तिकीट मिळो किंवा न मिळो, शांतिगिरी महाराजांचं नेटवर्क काम करतं. विशेषतः ते जर का अपक्ष राहिले, इनफॅक्ट ते महायुतीत असताना कदाचित त्यांना महायुतीचं बॅगेज घ्यावं लागलं असतं खांद्यावर, पण जर का ते अपक्ष उभे राहणार असतील आणि ते तसेच राहिले आणि कायम राहिले तर ते ना महाविकास आघाडीचे ना महायुतीचे, एक फ्रिंजवाला मोठा मतदार, कोकणावरचा मतदार, ऐनवेळी ठरवणारा मतदार, त्यांना शांतिगिरी महाराजांची ही आध्यात्मिक प्रतिमा आवडू शकते अशा प्रकारची. तो वोटर आणि बाकीचा एक असा नवमध्यम वर्ग, तरुणाई की ज्यांना अध्यात्माकडे आकर्षण सुद्धा आहे, प्रस्थापित राजकारणाच्या आणि सिस्टीमबद्दल राग सुद्धा आहे, अशावेळी ते शांतिगिरी महाराजांकडे बघू शकतात. ऐनवेळी महायुतीतून जर का वेगळंच नाव आलं जे कदाचित त्यातल्या पक्षांना एकमेकांना मान्य नसेल, तर त्यातून जो महायुती अंतर्गत असंतोष असेल त्याचं वारं सुद्धा शांतिगिरी महाराजांच्या शेडात भरलं जाऊ शकतं, ज्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. याशिवाय नाशिक ही धर्मनगरी आहे, नाशिकमध्ये अध्यात्माचा एक जोरदार बोलबाला आहे, अनेक प्रकारची प्रस्थ आहेत तिथली आध्यात्मिक क्षेत्रातली, या मंडळींची ताकद सुद्धा आहे. या सगळ्याचा परिपाक होऊन शांतिगिरी महाराज एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट ठरतात आणि म्हणून नाशिकमध्ये एक वेगळा धक्कादायक निकाल पाहायला मिळाला तर आश्चर्य वाटायला नको.